उदयकिर्ती अर्बन cooperative credit society Lavlu शाखेचे उद्घाटन मोहोळ विधानसभेचे माजी आमदार यशवंत माने यांच्या हस्ते फीत कापून दीप प्रज्वलनाने करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथींचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि श्री विठ्ठलाची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुहास पाटील यांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी श्री संत शिरोमणी सावता महाराजांचे वंशज रमेश महाराज वसेकर, लवळूचे दत्त महाराज उपासक संतोष महाराज देवकर, सरपंच पवन भोंग, माजी उपसभापती प्रतापराव नलवडे, सोलापूर जिल्हा दूध संघाचे उपाध्यक्ष दीपक माळी, प्रसिद्ध कापड उद्योजक बंडू नलवडे, माजी पंचायत समिती सदस्य प्रभाकर भोंग, मुख्याध्यापक मोहन नलवडे, बापू लोकरे, मुख्य शाखा अधिकारी साईप्रसाद काळे, संतोष कोळेकर, उज्ज्वल माने व बँकेचा सर्व स्टाफ यांच्यासह मान्यवर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं म्हणजे बँकिंग चालवणंसुद्धा खूप अवघड आहे, परंतु आदरणीय दादांच्या माध्यमातून माढेश्वरी बँकेवर आपण सलग बावीस वर्ष संचालक असल्यामुळे त्या अनुभवाचा फायदा आपल्याला या ठिकाणी मिळाला आणि त्यानुसार आपणही छोटीशी का होईना आपली बँक असावी किंवा आपली पतसंस्था असावी किंवा आपली क्रेडिट सोसायटी असावी, या निमित्तानं सन दोन हजार वीस एकवीस साली आपण त्या अनुभवाचा फायदा घेत त्या अनुभवाच्या जोरावर आपण रजिस्ट्रेशन केलं आणि जवळजवळ ग्राहकामध्ये अतिशय चांगला विश्वास संपादन केला. कारण त्या त्या पैसे ठेवत असताना कुणीही विश्वास ठेवत नाही, कारण आपल्या तालुक्याला अनुभव आहे, एखाद्याच्या नावावर कर्ज काढलं किंवा एखाद्याचं काय हे झालं तर लोकं गबसत नाहीत, लोकं लगेच अंगावर येतात. त्यामुळं अर्थकारणामध्ये अतिशय काटकसरीनं अतिशय जाणीवपूर्वक या ठिकाणी लक्ष द्यावं लागतं आणि तेवढा वेळ नसतो आणि फार तर चेअरमनला फारसं म मिळगत आहे किंवा असा उद्योग केला तर त्यात मिळगत जास्त मिळेल, परंतु एक लोकसेवेचा आपल्या छोट्या छोट्या व्यावसायिकांना कर्ज देणे, आमचं काय केलं आम्ही पन्नास हजार, एक लाख, दीड लाख, दोन लाख अशा पद्धतीचं कर्ज वाटप केले. कारण आता पैसे खूप झाले लोकांकडं, कारण पन्नास हजार, एक लाख, दोन लाख बुडवणची मानसिकता कोणाची राहिलेली नाही.
तुमच्या परिवारालाही मी भगवंताचा आणि सावता महाराजांचा आशीर्वाद देतो. तुमच्या बँकेची मोठी वाटचाल असेल, तुम्ही गोरगरीब लोकांना जवळ धरा, छोट्या मोठ्या व्यवसायाला कर्ज द्या. आणि मी गेले पंचवीस वर्षे पूर्ण महाराष्ट्रात संत सावता महाराजांना आणि सर्व संतांचं विचार पोचवायचं काम करत असताना ही एक दादा आणि आमचे कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार गेल्या वीस वर्षापासून ते माझ्या आशीर्वादाला अरण्य या ठिकाणी येतात आणि संत सावता महाराजांचा आशीर्वाद घेतात. आणि गेल्या दोन वर्षापूर्वी संत सावता महाराजांनी साक्षात्कार केला आणि दादांनी मला एक गाडी भेट दिली आणि ती गाडी आज तीन वर्षात मी पूर्ण महाराष्ट्रात या भगवंतांनी आपल्याला खूप सुंदर हा देह दिला. देह आपण जगत असताना एकमेकाला प्रेम द्या, आपलं कर्म चांगलं करा, आपल्या घरात पैसे कमवा, बँकेत ठेव ठेवा आणि त्या याजातून आपल्या घरात आनंद घ्या. असे आज या पतसंस्थेच्या माध्यमातून तुमच्या लवळगावला एक आनंद झाला. आणि मी या ठिकाणी परत आमचे उदयकीर्तीचे चेअरमन त्यांना आशीर्वाद देतो आणि थांबतो. जय सावता.
आणि व्हिजनरी नेता असला तर तो राजकारणात यशस्वी ठरतो. आणि त्याच अनुषंगाने आपण बघितलं, यशवंत तात्या तसे माझे खूप पहिल्यापासूनचे जवळचे मित्र आहेत, पण गेल्या दहा वर्षापासून तात्यांचा राबता जरी मोहोळ तालुक्यात असला तरी सुद्धा तात्यांनी शेवटी पक्षनिष्ठा काय असते याचं एक आदर्श उदाहरण आहे. माझं गाव उजनी आहे सर. उजनीला तात्या गेल्या पाच वर्षात कधीही माझ्याकडे कुठल्या कार्यक्रमाला आलेले नाहीत. त्याचं कारण काय की तात्या आणि इथले लोकप्रतिनिधी एकाच पक्षाचे काम करत होते आणि तात्यांनी सांगितलं होतं की सुहास पाटील सर, मी तुमच्या कुठल्याही कार्यक्रमाला येऊ शकत नाही, का तर शेवटी पक्षनिष्ठा आणि माझ्या नेत्यांचा जो आदेश आहे त्याप्रमाणे मी कायमस्वरूपी राहणार. पण शेवटी पक्षनिष्ठेला सुद्धा सगळ्यांनी तिलांजली दिली ही तात्यांच्या पुन्हा लक्षात आलं. म्हणून अशा पद्धतीनं तात्या इथून पुढे शेवटी मित्रच मित्राच्या का कामी आल्याशिवाय राहणार नाही. आणि पुढं सुद्धा आमच्या मोहोळ तालुक्यात सुद्धा जी सगळी रयत क्रांती संघटना होती ती सुद्धा तुमच्या बरोबर काल खा कालच्या निवडणुकीत खांद्याला खांदा लावून काम केला. या माध्यमातून सुद्धा आज उदयकिर्ती अर्बन बँकेचं जे हिथं शाखा झालेली आहे या शाखेच्या माध्यमातून सुद्धा उदयदादा मानेसारखा एक उमदा तरुण युवक की ज्यांचा तीस वर्ष माढेश्वरी अर्बन बँकेबरोबर त्यांचं काम होतं आणि त्याच माध्यमातून त्यांनीही पूर्णपणे बँक कशी चालवायची आणि बँकेचं नियोजन कशा पद्धतीनं ठेवलं पाहिजे हे सगळं बघितलं, म्हणूनच शेवटी दुसरी शाखा निघालेली आहे. आणि लवळसारख्या या उद्योगशील गावामध्ये सर्व छोट्या छोट्या उद्योगधंद्यांना इथं चांगली पुढं भविष्यात भरभराट निर्माण होईल एवढाच मी उदयदादा उदयदादा माने यांच्या माध्यमातून या बँकेच्या सर्व स्टाफच्या माध्यमातून आशावाद व्यक्त करतो. यावर्षी.
मदत करावी, कारण आज नोकरीच्या पाठीशी लागण्यापेक्षा एखाद्या गावावरती रोडच्या बाजूला गाव आहे, एखाद्या व्यवसायासाठी एक लाख रुपये, दोन लाख, चार लाख रुपये लागलं तर नक्की तुम्ही मदत केली पाहिजे. जो आज तुम्ही उभा केला तर तोच उद्या तुम्हाला ठेवीच्या रूपाने नक्कीच परतफेड करेल. कारण ज्या ठिकाणी वीस वीस हजार लिटर दूध बनतंय, ऊसाचं उत्पादन ज्यादा होतंय, तरकारी या ठिकाणून ज्यादा निघते, म्हणजे नक नक्कीच कर्तृत्ववान मुले आहेत, त्यांना कुठंतरी आधार देण्याची गरज आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही करा. आम्ही सुद्धा आम्हाला जमल तेवढ्या तुम्हाला ठेवी द्यायचा आम्ही प्रयत्न करू. त्याच्यातून तुम्ही त्याच्यातून तुम्ही त्या मुलांना तुम्ही मदत करा. कारण असं गृहीत धरून चला की थोडीफार नाही वसूल होऊ शकत दोन महिने तीन महिने, तुम्ही मागं पुढं करून त्या मुलांना सहकार्य करून तुम्ही मदत करण्याची सहकार्याची भावना दाखवून तुम्ही त्यांना मदत करणं गरजेचं आहे. प्राध्यापक पाटील साहेब, तुम्ही आता प्राध्यापक आहात म्हणून तुम्हाला काय वाटत नाही, पण दहा दहा पंधरा पंधरा वर्ष मुलं पाच पाच हजार रुपयांनी नोकऱ्या करतात की आज ना उद्या तुम्हाला आम्हाला कायमस्वरूपी नोकरी मिळेल, परमनंट होईल किंवा वीस टक्के चाळीस टक्के साठ टक्क्यामध्ये आम्ही जाऊ, असे भरपूर मुलं आहेत तुम्हाला सांगतो. अशाच विद्यार्थ्यांना जर तुम्ही मुलांना मदत केली तर ते आयुष्यभर मरेपर्यंत तुम्हाला विसरणार नाही. तिने तुमची साथ त्या ठिकाणी तुम्हाला लागेल जाईल. दहा मोठ्यांच्या ठेवी घ्या आणि शंभर जणाला तुम्ही ते वाटप करा. नक्कीच तुम्हाला सांगतो त्याच्यातून तुम्हाला एक व्यवसायाच्या दृष्टीने मदत केल्याचा एक आनंद निर्माण होऊन जाईल तुम्हाला सांगतो. कारण आम्ही व्यवसाय करत असताना छोट्या मोठ्या व्यवसाय करूनच या ठिकाणी पोहोचले. राजकीय मी जास्त बोलणार नाही, पण व्यवसायामध्ये नक्कीच तुम्ही आधार द्यावा ही पुन्हा पुन्हा मी तुम्हाला अपेक्षा व्यक्त करण्याचा उद्देश आहे. आम्हालाही जेवढं जमतं तेवढं आम्ही मदत करत असतो या, परंतु तुम्ही एक कागदोपत्री थोडेफार आटीची शीतलता दाखवून त्यांना दे. जर तुम्हाला सांगतो तुम्ही आटी घातल्या तर बाजूची बँक त्यांना दिलच ना, बाजूची बँक देत असतील तर तुमच्याकडे काय येतील? जे कोण देणार नाहीत ते पतसंस्थेमध्ये क्रेडिट सोसायटीमध्ये येत असतात. विविध कार्यकारी सोसायटीसुद्धा चांगले काम करत असतात, कारण त्यांना जिल्हा मध्यवर्तीकडून बँक लोन मिळत असते, ते पुढे पाठवत असतात. आणि शासनाने तीन लाख रुपयापर्यंत आपल्याला बिगर व्याजी आपण कर्ज देत आहोत. काय काय शेतकऱ्यांनी मी तुम्हाला विनंती करतो, कोण कोण जण पीक कर्ज घेत नाही, परंतु तुम्ही घ्या, तीन लाख रुपये कर्ज घ्या आणि उदयदादांच्या बँकेत ठेवी ठेवा, कारण पंधरा महिन्याच्या पुढे ठेव ठेवल्या बा ते बारा टक्के व्याज देतात. मग तुम्ही लक्षात घ्या, तीन लाख रुपये घेतल्यानंतर छत्तीस हजार छ छत्तीस हजार रुपये ते आपणाला व्याज देणार आहेत. जर आपण पीक कर्ज नाही घेतलं छत्तीस हजार मिळणार नाहीत. मी म्हणतो बत्तीस हजार मिळतील, तेहतीस हजार मिळतील, तीस हजार मिळतील, पण नक्की शासनाच्या प्रत्येक योजनेचा लाभ घ्यावा. कारण जर लाभ मिळत नसेल तर सुहास पाटील आहेतच. उदयदादांचा बघा कसा आहे आज योग कसा आहे बघा, तुमच्यासारखी प्रेमळ माणसं, तुम्ही माझ्याकडून कोणाच्या गावचे सरपंच, माजी सरपंच, कारखान्याचे डायरेक्टर, माजी पंचायत समिती सदस्य, उपसदस्य, सभापती असतील, सोसायटीचे संचालक असतील, सदस्य असतील, सर्वांची नावं राहिले ते सर्वांसह बोलतो की तुमच्या रूपाने यांना आशीर्वाद मिळणार आहे. सहकार सहकारामध्ये म्हणजे शासन दरबारी आम्ही मदत करणार आहे. ज्यांच्या आशीर्वादाची गरज आहे त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे. ज्यांनी विरोध करायचा ते विरोधक सुद्धा स्टेजवरती आहेत. कुठलं काम चुकलं की ते तुमच्या बोंबलणारच आहेत. या सर्वांचाच सर्वांचाच आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे उदयदादा तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. वेळ जास्त झालेला आहे, परंतु एकच विनंती करतो प्राध्यापक पाटील साहेब, तुम्ही संघटनेमध्ये फार चांगल्या प्रकारे काम करताय. तुम्ही उदयदादांचे मित्र आहे, परंतु माझे कॉलेज जीवनातले मित्र आहेत. तुम्ही एक खंत दाखवली की पाठीमागील पाच साडेपाच वर्षामध्ये तुम्ही माझ्या कुठल्याही कार्यक्रमाला आला नाही. एक पक्षाचे एक बंधन असतात. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार माननीय बबनदादा साहेब होते, त्यांच्या विरोधात तुम्ही काम करायचा. मग तुम्ही सांगा, आमच्या ज्येष्ठ नेता बबनदादाच्या विरोधात काम करणाऱ्याच्या कार्यक्रमाला मला जायला बऱ्याचशा अडचणी निर्माण होतात किंवा जाता येत नव्हतं, म्हणून मी आलो नाही. परंतु साडेपाच वर्षानंतर का असाना आज आपण एका स्टेजवरती आलो, महाराज बरोबर आहेत. संघटनेत तुम्ही महाराष्ट्रभर काम केलं, पण माझी असा आत्ता विनंती आहे, उदयदादांबरोबर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चांगलं काम करावं. कारण संघ संघटना आणि पक्ष फार वाघसाहेब वेगळा आहे. संघटना मर्यादित असते, पक्ष हा महाराष्ट्रभर असतोय, तो पक्ष सत्तेतील आहे. आणि जे आर्थिक तिजोरी जी आहे ना, तुम्ही बघा अनुभव घेऊन, अहो मोकळी ठेवली जाईल तुमच्यासमोर, काळजी करू नका. पण तुम्हाला एक लवळ या ठिकाणी पुन्हा साथ घालतो की तुम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये उदयदादा तुम्ही दोघं एका विचाराने अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करावे. आम्ही तुमच्याबरोबर कायमस्वरूपी राहू. आणि या लवळ गावामध्ये तुम्हाला सांगतो, पाठीमागे बारा तेरा वर्षापूर्वी कुर कुर्डवाडीपासून पंढरपूरपर्यंत रेल्वेचं काम माझ्याकडे होतं. त्यामुळे या गावात मी बऱ्याच वेळा येऊन गेलेलो आहे. त्यामुळे या गावाच्या भूमीचं मी येऊन गेलेलो आहे आणि या ठिकाणची मातीचा मला स्पर्श लागलेला आहे. त्यामुळे गाव चांगलं आहे, तुमच्या पाठीशी राहील. आणि नंतर लवकरात लवकर इथल्या इथल्या संस्थेत चांगलं काम करून तिसऱ्या ठिकाणी तुम्ही कुठं चालू करता येईल ही बघा आणि आम्ही तुम्हाला मदत करू. एवढंच बोलतो आणि या पावनभूमीमध्ये सर्वांचा मी नमस्कार घेतो.